पावसाने घेतला रौद्र रूप. शासन म्हणतंय घराच्या बाहेर पडू नका, पाऊस लई येणार आहे. घराच्या बाहेर गेलं, शेतावरती गेलं, शेतात बघतो तर काय हिरवंगार असलेलं पीक सगळं पाण्यानं पिवळं जर्द व्हायला लागलं आहे. करायचं काय? लेकराला शाळेत पाठवायचं म्हणलं तर शाळेची परिस्थिती कशी आहे माहिती आहे का? हे बघा असली आहे. काय करावं? एवढं पाऊस झाला आहे, एवढं पाऊस झालं आहे, सगळं भीती, सगळं पाणीच पाणी, अंगण सगळं पाणीच पाणी, फरशा बिरशा वल्ल्या की अरे वाळी जागा मिळणार झाली आहे. आमच्या गावच्या शेजारचा जो बोरी धरण आहे ना, इतका भरला आहे, सगळ्या मोहऱ्या मोकळ्या करून पाणी सोडण्यात येतं, विसर्जन चाललं आहे पाण्याचं. कधी नाही ते आमच्या गावच्या नदीला कमीत कमी ही पाचवी वेळा महापूर येतोय. माझ्या गावापासून ते शेजार पाजारचे पाच सहा गावाचं चित्र जर बघितलं तर सगळं पाण्याखाली आलेत, निम्मे निम्मे गावं. सुरुवातीला पाऊस पडला, एवढं एवढं बोळ्याला पाणी आलं, तेव्हा आमचे पोरं जाऊन तिथं मासे मारले. त्याच्यानंतरनं ही तेच वडा आहे बघा, एवढं सगळं माती, कंट्या, झाडं, खडक सगळं वाहून आणतंय, रोडला टाकतंय आणि रोडा उकडून नेतंय, रानात टाकतंय. हे पाटबंधारा सिंदखेड मोठ्याला जोडणारं, केवढं पाणी सुरुवातीचं, आणि आता बघा किती फरक आहे. फक्त पाण्याचा फरक आहे, पाणी कमी आणि जास्त आहे. आताचं पाणी एवढं, ह्या पुलाला टेकाला फक्त फुटभरच कमी आहे, बोलतो ते बरं का हे बी, म्हणून तिथं कुणाला बी लवकर जाऊ देईना झाली ती. शासन म्हणतंय वाहून जायचा, मला जबाबदार सांगत नाही, स्वतःच्या जोखमीवर जावा. जनावरं रस्त्याच्या कडला चरायला लागलेत, आता रानाने शेताने जाईना झालेत. गाव असू द्या, शहर असू द्या, पाण्यानं थैमान घातलाय. नशीब आमचं अजून पण ते पंजाबसारखी परिस्थिती अजून तर आली नाही, त्या मानानं आम्ही जरा बरं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की आमचं नुकसान नाही झालं. हे बघा, रानाने पाणी सगळं पिकं आमची पाण्याखाली पिवळी झाली. शेंगातल्या बियाणे हे वापरून आता तिथले शेंगा शेंगामध्येच रोपं तयार व्हायला लागली. हे जनावरं चराचं कुठं बघा. हे पाझर तलावाचा पाझर तलाव ओसंडून वाहतंय, त्याचं पाणी ही सांड आहे ती. हे शेतकऱ्याचं विहीर, सौर ऊर्जा, हे सगळं पाण्यामध्ये. मी चाललो होतो, च पाय पाय चिखलाचं पाय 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 पाण्यात पाय करत लोकाचे शेतं शेतं गेलो, बंधारे बंधारे गेलो. हे हे कारखान्याचं बघा, पाईपलाईन सगळं उकडून गेलं, एवढं पाणी आलं इथं. शेतं शेतच जाऊन मी लोकांच्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तिथं शेतकऱ्याची जिओ टॅगिंग केली, फोटो काढले आम्ही तिथं जाऊन जाऊन. हे आमचं हे बघा पाझर तलाव ही परिस्थिती आता सध्याच्या घडीला फुटला का विषय मिटलाच आहे. तिथं शेताने सगळं माती पिकं सगळंच घेऊन जाते ती. एकोणीसशे बहात्तरचंच तळ आहे ती. ही शेतकरी राब करून ठेवलाय आता कांदा पेराव, गहू पेराव, ज्वारी पेराव, हरभरा पेराव म्हणून. आणि शेतामध्ये पाणी. हे बघा शेतकरी भर शेतामधून वगळ्या आहेत. कसं दिसायला मी चांगलं वाटतं का? जाऊ सोडा, त्याला काय विषय नाही. ते माझं तोंड बघून कुठं व्हिडिओ सोडून पळून जाचाल तुम्ही. शेत बघा, शेत सूर्यफुलाचं शेत आहे. छान आहे का नाही सूर्यफूल असं वाटतंय तुम्हाला, पण प्रत्यक्षात सध्या येऊन बघा तुम्ही ह्या सूर्यफूलची अवस्था काय झाली आहे. हे पाझर तलावाचं पाणी आमच्या, हे पाझर तलाव आणि माझं शेताचं बांध एकच आहे. सामायिक बांध आहे हे पाझर तलावाची आणि माझ्या शेताची. हे माझ्या शेताला जायचा रस्ता असा आहे. चाल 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 चालायचं, पाय पाय चिखलाचं पाय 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 पाण्यात पाय करत. ही शेजारचे शेत, हे उलटलेलं सांड पाझर तलावाची, वेगळं काय तर समजून घेऊ नका. हेच पाझर तलाव असं आहे आमचं. कधी नाही ते वर गेल्या पाच वर्षामागं असं भरलं तर आता त्यानंतर परत एकदा भरलं आहे. ही शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन मी केलेले पंचनामेचे फोटो काढले होते जिओ टॅगिंग करून, बघा तुम्ही एकदा. हे शेतकऱ्याचं शेत, वड्याचं पाणी हे शेतामध्ये, इथं कांदा पेरणी केली होती त्यांनी. हे बघा कांद्याची पिकाची लागवड लागवड केलेला शेत आणि हे तिथला शेतकरी. कशी अवस्था आहे. ही शेतामधून वाहून गेलेली माती आणि पडलेल्या वगळ्या, त्यासोबत गेलेलं बियाणं, पीक, हे सगळं वाहून गेलं आहे. हवालदिल झालेत, हवालदिल शेतकरी, अवघड झालेले. हे अशा प्रकारचे पंचनाम्याचे फॉर्म भरतोय मी. जिओ टॅगिंगसाठी फोटो काढले, आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा आठ याचे फोटो वगैरे जोडून जबाबावर सह्या घेऊन, पंचांच्या सह्या घेऊन सगळं आम्ही तलाठी ऑफिसला जमा केलं आहे. हे शेतकऱ्याचे शेतं, हे वाहून आलेली माती, हे वाहून झालेले पिकाचे पिकं आणि परत हे सगळं पाणी जास्त लागल्यामुळे झालेले नुकसान तुम्ही एकदा बघून घ्या. तुमची बी शेती असेल तर ह्या नुकसानाला बघा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुढचे चित्र बघत राहा आणि असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.